मला माहिती आहे. किती टू तिसरी टू
हे ग खेळत चिकू खेळत होता चांगला, लय लय आवडत असेल त्याला, आहे ना चिकू?
हा.
ए चिका कुठे गेला होता?
ते म्हणत असेल की माझं कोणाला लागत नाही, ते पण नवीन आले.
मी नाही घेत वाटतं.
हा ते बॉल टाक खाली, ते खे- खेळतात बरोबर. मुनमुन पण आली पकडून.
मुनमुन जा बॉल पकडून आण.
आता
हो, मुनमुन कसं पडतो इकडे इकडे गेला, खाली गेला, खाली गेला.
चिक्के पण आला बघ बॉल पकडायला, चिक्के पण आला. इ- इकडं अलीकडे टाक हळूच, मग ते बरोबर हळू टाक, तिथूनच टाक हळू काढून. हा मुनमुन इकडं आण बॉल, मुनमुना इकडं आण बेटा. आ गुड गर्ल गुड गर्ल. चिक्या बघ कसं बघतो तोंडाकडे, चिक्या बघ कसं बघतो, <laughs> चिक्या बघ कसं बघतो.
म्हणून आता त्याचं तर खायचं नाही.
बसा बसा खाली पोरीनो, बसा खाली.
अगो ते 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 ते
ते लांबून खूप भारी दिसत.
हा
जावे
नाही चालत ते बघ, तोंडात हे करत.
<laughs> इकडं आण बाळा, इकडं आण माझ्याकडं आण, आण इकडं माझ्याकडं, इकडे दे ना मला, दे ना मुनमुन, मला दे, मला दे आता घ्या.